नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. Valmik Karad यांच्या खंडणी प्रकरणातील जामीन अर्ज मागे घेण्यात आला आहे. Valmik कराडच्या वकिलांनी हा अर्ज मागे घेतला आहे. जामीन अर्जाच्या सुनावणीसाठी दोन तारखा झाल्यानंतर आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे कराड जामीन की एम सी आर याकडे सर्वांचे लक्ष लागणार आहे. मात्र Valmik कराडचे वकील अशोक कवडे यांनी जामीन अर्ज मागे घेतला आहे. जामीन अर्ज मागे घेण्याचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र कराड यांनी अर्ज मागे घेतल्याने आश्चर्य व्यक्त केला जात आहे. Valmik कराडने जामीन अर्ज मागे घेतल्याच्या माहिती समोर आली. त्याचबरोबर असं असताना त्यांची प्रकृती बिघडल्याचंही समोर आलं. Valmik कराडचं पोटदुखीचा त्रास होत असल्यानं त्यांना तुर्तास रुग्णालयात भरती करण्यात आल्याची माहितीही सूत्रांनी दिली. याबाबत बीड जिल्हा रुग्णालयाचे प्रभारी शल्यचिकित्सक डॉक्टर राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Valmik कराडला पोटदुखीचा त्रास होत असल्यानं जिल्हा कारागृहात कळवण्यात आलं होतं. त्यानुसार कारागृहात जाऊन तपासणी करण्यात आली. पुढील तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर Valmik Karad आणि इतर आरोपी सीआयडीला शरण आल्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेले होते का, असा सवालही उपस्थित केला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.